Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे तालुक्यात रंगला भक्तीचा सोहळा. इंदुबाई प्रतिष्ठानने घेतलेल्या भजन स्पर्धेत 2000 स्पर्धकांचा सहभाग, शानदार बक्षीस वितरण. मोराण्यातील मंडळाने पटकवला प्रथम क्रमांक. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सगळीकडेच जोरदार राजकीय वारे वाहताना दिसताय. जो तो आपापल्या प्रचारात मग्न असून मतदारांना भुलवण्याचा प्रयत्न करतोय. मात्र धुळे ग्रामीण मतदारसंघात वेगळेच वातावरण पाहायला मिळाले. अध्यक्ष बाळासाहेब भदाने आणि सचिव शालिनीताई भदाने यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा व शैक्षणिक क्षेत्रात नेहमीच अग्रेसर असलेल्या तालुक्यातील बोरकुंड येथील इंदुबाई भदाने प्रतिष्ठानने यावेळीही आगळा वेगळा उपक्रम राबवला. त्यांनी आयोजित केलेल्या भक्तिरंग भजन स्पर्धेत अवघा तालुका भक्तिरसात न्हावून निघाला. 15 दिवस चाललेल्या या स्पर्धेत 2000हून जास्त स्पर्धक सहभागी झालेत. यात अंतिम स्पर्धेसाठी 20 भजनी मंडळे पात्र ठरलीत. त्यात मोराणे प्रलळिंग येथील श्री विठ्ठल भजनी मंडळाने प्रथम क्रमांक पटकावला, तर कापडणे येथील भवानी भजनी मंडळ यांनी द्वितीय क्रमांक मिळवला. बोरकुंडचे श्रीराम भजनी मंडळ आणि चौगावच्या श्री संत शिरोमणी सावता भजनी मंडळाला विभागून तृतीय क्रमांक देण्यात आला. सोनगीरचे जगदंब महिला भजनी मंडळ आणि नाणे येथील विठ्ठल भजनी मंडळ यांनी उत्तेजनार्थ पारितोषिक मिळवले. या भक्तिरंग भजन स्पर्धेतील विजेते आणि कीर्तनकारांचा सन्मान सोहळा नुकताच धुळ्यातील स्वामीनारायण संस्थेच्या आवारात पार पडला. यावेळी देहू येथील श्री गाथा मंदिराचे अध्यक्ष हरिभक्त परायण पांडुरंग बाबा घुले यांची प्रमुख उपस्थिती होती. स्वामीनारायण मंदिराचे पूज्य आनंद जीवन स्वामी, मुंबई येथील महामंडलेश्वर पूज्य परमेश्वरजी महाराज, गोंदूर पाठशाळेचे हभप सुदर्शन महाराज, अखिल भारतीय परिषदेचे महंत सतीशदास महाराज यासोबतच मंत्री दादा भुसे, माजी मंत्री जयकुमार रावल, माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती.
तर तुळशीदास प्रभू म्हणतात, शून्याला किंमत यावी असं वाटत असेल तर शून्याने एक करावा शहाणपणा काय, त्याने अंकाजवळ जावं. शून्य अंकाजवळ गेला की त्याला किंमत येणार की नाही? एकाजवळ शून्य आला, काय झालं आता? 10 झाले. शून्याला किंमत आली की नाही? आली. शून्याने किती? 9 वाढले. एक होता ते 10 झाले, म्हणजे शून्यामुळे 9 वाढले. या 10वर एक शून्य.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.